हॅलो दादा, कसा आहेस तू? बर, ते सगळं जाऊ दे. आम्ही ट्रिपला चाललोय, पण आमच्या बरोबर मोठं कोण येईना, तर मग तू.
अरे जरा श्वास घे भावा.
ओके ओके, हा तू येत आहेस ना?
अरे पण कधी जायचं आहे?
हा ठीक आहे ठीक आहे, मग आपण भेटूयात जेवण झाल्यावर 10 वाजता. हा ओके बाय.
अरे काय बाबा, ही पोरं बोलूच देत नाही मला.
दादा उद्या जायचंय.
अरे पण कुठे?
नदी किनारी जाऊया. नको नको, आपण जंगलात जाऊया.
बरं बरं चालेल.
चालेल. मग सर्वांनी उद्या 7ला आवरा, आपण ठीक 7:05लाच निघूया. बर बर, चला चला चला.
बरं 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 ओके चला. नाही राव, काय रे झालं?
अरे काय नाही, ग्लास पडलाय. इतकं का वैतागलाय?
अरे बस नाही.
थांब मी बसवतो. अरे घडी करून बसवायचं असतं, तसं नाही बसवत.
अरे तुला माहित का मला माहित? बाबू कर, मी बघतो इथनं कसं करतोय.
काय नाही, हे असं अशी घडी करायची, म्हणजे असे घालायची असती घडी. आता बघ कसं बसेल. हे बघ, हे एक, हे दोन, हे तीन आणि चार. हे बघ, अरे घडी केली.
हे यार, हे कसं बसवलं?
दादा दादा, अरे उठ.
नाही थांब 5 मिनिटं.
ए अरे जंगलात जायचं, उठ. ए अरे 7 वाजायला आले बघ.
आयुष्य
जा. ए जायचं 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 जायचं. काय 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 काय
बाबा देवपूजा करतात.
सॉरी सॉरी. अरे अरे आपली सगळी गँग आली.
हा चला पुढे, आलोच मी.
चला दादा येतोय.
चला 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 लवकर चला. सगळेजण आले? सगळ्यांनी सगळं सामान घेतलंय का?
हो, तरी पण एकदा चेकलिस्ट बघतो.
आहे सगळं, पण कुणा आणि दादा कुठे?
आलो आलो आलो. अजून 7:03 झाले, अजून 2 मिनिटं बाकी आहेत.
चला चला.
मला किती मिळाला?
बरं झालं आपण सगळ्यांनी पांढरा शर्ट घातलं, जास्त काही गरम होईल ना.
हो.
हा हा.
अरे लय गरम होतंय, घसा पण कोरडा वाढलाय माझा. हे यार कोणीतरी पाणी द्या रे.
अरे मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं, सगळ्यांनी पांढरा शर्ट घालून या, तूच एकट्याने काय शर्ट का रे घातला?
अरे ते कसं का शर्ट मध्ये मी स्मार्ट दिसतो.
हा ते पण आहे, पण बरंच आपण विज्ञानात पण शिकलोय ना की काळा रंग हीटला ऍब्झॉर्ब करतो आणि पांढरा रंग रिफ्लेक्ट करतो. म्हणूनच तर ह्याने सांगितलेलं की पांढरा शर्ट घालून या.
ते जाऊन दे, ते सोडा.
तसलं काय असतं होय?
तू आता पांढरा शर्ट बदलून ये
बरोबर.
आणि तुम्ही पण ते काढून या जॅकेट तुमचं.
अरे काय रे दादा, धरे घर पाणी.
हा माझं पाणी इतकं गरम झालं, तुमचं एवढं गार कसं काय?
अरे मी बॉटलला कापड गुंडाळलेला आहे त्यामुळे.
हा ते पाणी गळू नये म्हणून ना.
नाही रे दादा, बॉटलीला पाणी थंड राहू म्हणूनच लावतात, कारण कापड उष्णता शोषून घेते आणि पाणी थंड राहतं.
उतर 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 उतर
अरे तू तर आधी.
अरे मला लांब दे रे.
उतर
मी पण नसतो.
उतर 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 उतर.
साईडला.
ए
बाजूला वा बाबा. मारतोय
उतर.
दमाने दमाने.
ए यार लागलं.
बघू लागलं का?
लय लागले.
अरे बापरे.
मोबाईल
अरे आपण प्रथम उपचार पेटी आणली आहे, आपण बँडेज करूया.
हा चल चल.
चालेल चालेल,
बापरे.
हळूहळू. अरे
दादा ही गाठ अशी नको मारू. स्काउट गार्ड मध्ये आम्हाला प्रथमोपचारासाठी सुकर गाठ शिकवलेली आहे. ती प्रथमोपचारासाठी असते, ती टोचत नाही म्हणून डॉक्टर पण याच गाठीचा उपयोग करतात.
चल हळूच उठ.
तू आहेस ना बरा?
चला.
बरा आहेस ना तू?
अरे बापरे, अंधार पडायला लागलाय, आपल्याला घरी जायला हवे. भूत बीत आलं तर?
अरे दादा तू जरा गप्प बस, आमच्याकडे होका यंत्र आहे आणि माझ्याकडे ना कशा.
हा बरोबर, हे समजा मीच तुम्हाला सांगितलेलं की आणायला. माझ्यामुळे तुम्ही आता घरी पोहोचला. जर मी नसतो तर तुम्ही तिथंच भटकत राहिला असता. Thank you म्हणा मला.
Thank you दादा.
बरं बरं, जावा घरी. Good night.
Good night.
Good night. Good night.
Good night.
Good night दादा.
Good night दादा.
बरं झालं बाबा मी घरी सुखरूप पोचलो, नाहीतर राहिलो असता जंगलात भटकत. खरं म्हणजे मी मुलांना घेऊन नाही आलो, पण मुलंच मला सुखरूप घेऊन आले. आले तुम्ही अजून इथंच आहे व्हय?